तर एक्झिट पोल नंतर भाजपाला हायसं वाटलेलं आहे, तिसऱ्यांदा निवडून येणार, त्यामुळं हे हायसं वाटलेलं आहे. Ramdas Tadas यांनी या संदर्भात विश्वास सुद्धा व्यक्त केलेला आहे. तिसऱ्यांदा आम्हीच निवडून येणार असा अंदाज Ramdas Tadas यांनी व्यक्त केलाय, तसा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. एक्झिट पोलमध्ये सुद्धा देशामध्ये पुन्हा एकदा भाजपाचं सरकार येतंय असे अंदाज आहेत आणि त्यानंतर Ramdas Tadas यांनी सुद्धा या संदर्भात विश्वास व्यक्त केलाय. भाजपा सरकार देशात तिसऱ्यांदा येणार आहे, हॅट्रिक मारणार आहे असा विश्वास Ramdas Tadas यांनी व्यक्त केलाय. तर एक्झिट पोलनुसार देशामध्ये पुन्हा एकदा भाजपाचं सरकार येत आहे असे अंदाज वर्तवले गेलेले आहेत आणि त्यानंतर Ramdas Tadas यांनी सुद्धा या संदर्भात विश्वास व्यक्त केला आहे. तर Ramdas Tadas यांच्यासोबत बातचीत केली आहे आमचे वर्ध्याचे प्रतिनिधी यांनी, पाहूयात.
दोन हजार चोवीसच्या लोकसभा संदर्भात आता दोन दिवसांनी मतमोजणी आहे आणि त्याच मतमोजणी संदर्भातील काल सायंकाळपासून एक्झिट पोल सुरू झालेले आहे. त्या एक्झिट पोलमध्ये वर्ध्यातील महायुतीचे उमेदवार भाजपचे खासदार Ramdas Tadas यांना आघाडी दाखवत आहेत. त्या संदर्भातच बोलण्यासाठी आपण त्यांच्याशी बातचीत करूया की येणाऱ्या जो एक्झिट पोल सुरू आहे त्यामध्ये आपली उमेदवारी समोर दाखवत आहेत, काय सांगा?
काल पूर्ण देशाचे एक्झिट पोल आले आहे आणि एक हाती सत्ता भारतीय जनता पक्षाला दिली आहे एक्झिट पोलनी या देशातल्या प्रत्येक नागरिकांनी. पुन्हा तिसऱ्यांदा या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी व्हावे ही भावना होती आणि प्रचाराच्या काळात वर्धा लोकसभा मतदारसंघामध्ये आम्ही गेल्या दहा वर्षाच्या कार्यकालामध्ये जे काम केलं ते काम जनतेपर्यंत घेऊन जाण्याचं काम आम्ही केलं. जो विकास या दहा वर्षाच्या कार्यकालामध्ये दिला तो निकाल आमचा जनतेसमोर होता. गेल्या चाळीस वर्षाचं काँग्रेसचं काम आम्ही आणि दहा वर्षाचं भारतीय जनता पक्षाचं काम जेव्हा जनतेसमोर आले आणि या देशाचा प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी व्हावे हे या देशातल्या प्रत्येक माणसानं ठरवून घेतलं होतं. आणि म्हणून एक्झिट पोलमध्ये आपण पाहतो की चारशेच्या वर एनडीएला या ठिकाणी आघाडी मिळेल. Maharashtra त सुद्धा जवळजवळ पस्तीस ते चाळीस सीटा एनडीएला मिळेल. भारतीय जनता पक्ष पहिल्या नंबरचा पक्ष या ठिकाणी राहणार आहे.
मी प्रचार करत असताना मोदीजीची गॅरंटी, दहा वर्षात केलेला विकासाचं काम, माझा स्वतःचा जनसंपर्क आणि देवेंद्रजींनी या लोकसभा मतदारसंघामध्ये आमदार असो, जिल्हा परिषदेचे सदस्य असो, जिल्हा परिषद अध्यक्ष असो, नगरपालिकेचे अध्यक्ष यांना दिलेला निधी, फार मोठ्या प्रमाणात निधी हा सर्व जनतेसमोर ठेवला आणि जनतेनं मला पुन्हा तिसऱ्यांदा या ठिकाणी निवडून देण्याचं ठरवलं. आज एक्झिट पोलमध्ये आपण पाहतो का मी जरूर तिसऱ्यांदा पुन्हा या ठिकाणी निवडून येईल.
आपले जे प्रतिस्पर्धी होते त्यांच्या निर्वाचन क्षेत्रामध्ये आपण मोदीजींची सभा लावली होती, याचा परिणाम कुठे होईल का?
आम्ही ते दोन मतदारसंघामुळे तिथे सभा लावली होती, अमरावती आणि वर्धा. आणि ज्या ज्या वेळेस या ठिकाणी निवडणुका झाल्या, चौदा मध्ये झाली, एकोणीस मध्ये झाली, त्या दोन्ही वेळेस त्या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी माझ्या प्रचारासाठी आले, तिसऱ्यांदा सुद्धा आले. आणि मोदीजीची जे काम या देशासाठी काम केलं त्या कामाच्या माध्यमातून पुन्हा तिसऱ्यांदा बहुमताचं सरकार भारतीय जनता पक्षाचा आणि एनडीएचे या ठिकाणी येणार.
निश्चितच आम्ही जे कामं केले त्याच भरोश्यावर तिसऱ्यांदा हॅट्रिक करणार असा विश्वास खुद्द रामदासजी तडस यांना आहे. प्रमोद पानगुडे, Jai Maharashtra News, Wardha.